दारू पिऊन येतो, भांडणं करतो म्हणून आईने आपल्या पोटच्या लेकाचा मर्डर केलाय. यासाठी तिने आपल्या मोठ्या लेकाची मदत घेतली. तसंच हा मर्डर नसून आत्महत्या असल्याचाही बनाव केला. पोलिसांना संशय आला आणि या धक्कादायक मर्डर मिस्ट्रीचा खुलासा झाला. ही धक्कादायक घटना latur जिल्ह्यातील औसामध्ये घडली आहे. योगेश जाधव असं या मृत तरुणाचं नाव आहे. तो तेवीस वर्षांचा होता. आपल्या भावाने गळफास घेतलाय आणि त्यातच त्याचा मृत्यू झालाय अशी माहिती आरोपी भावाने पोलिसांना दिली. सचिन जाधव असं या आरोपीचं नाव आहे. सचिन हा मृत तरुणाचा मोठा भाऊ आहे. आपल्या भावाने पत्र्याच्या शेडला लटकून गळफास घेतलाय अशी माहिती सचिनने पोलिसांना दिली. पोलिसांनी लागलीच घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळाचा आढावा घेतला. त्यांना काही संशयास्पद घटना दिसल्या. पोलिसांनी अधिक तपास केला तेव्हा ही आत्महत्या नसून ही हत्या आहे असं त्यांच्या लक्षात आलं. घरी दारू पिऊन येतो, भांडणं करतो म्हणून आईनेच आपल्या लेकाला संपवल्याची धक्कादायक बाब समोर आली. योगेशच्या व्यसनाच्या सवयीला योगेशची आई आणि भाऊ कंटाळले होते. रोजची भांडणं, किटकिट दोघांना नकोशी झाली होती. त्यामुळे दोघांनी मिळून योगेशच्या हत्येचा कट रचला. अखेर त्याला संपवलं, पण यानंतर दोघं कायद्याच्या कचाट्यात सापडलेत. दारू पिणं, दारूच्या अधीन होणं हे नक्कीच चुकीचं, पण समोरचा चुकीचं वागतोय म्हणून त्याचं आयुष्य संपवणं हे देखील गंभीर चुकीचं आहे. आता दोन्ही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. दोघांवर कलम दोनशे तीन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. संदीप भोसलेसह ब्युरो रिपोर्ट, latur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.